वनस्पतीचा कोणता भाग अन्न बनवतो? पान, खोड, मूळ, फूल. उत्तर आहे पान. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? पृथ्वी, गुरु, शुक्र, मंगळ. उत्तर आहे मंगळ. आकाशात दूरवरच्या गोष्टी पाहण्यासाठी तुम्ही कशाचा वापर करतात? सूक्ष्मदर्शक, दुर्बीण, भिंग, टेलिस्कोप. उत्तर आहे टेलिस्कोप. कोणता प्राणी त्याच्या त्वचेतून श्वास घेतो? हत्ती, मासे, बेडूक, पक्षी. उत्तर आहे बेडूक. पाण्याचा उत्कलनांक किती असतो? शंभर अंश सेल्सिअस, पन्नास अंश सेल्सिअस, पंच्याहत्तर अंश सेल्सिअस, नव्वद अंश सेल्सिअस. उत्तर आहे शंभर अंश सेल्सिअस. मधमाशा फुलांपासून काय गोळा करतात? पाने, अमृत, देठ, फळे.
उत्तर आहे अमृत. खालीलपैकी कोणता प्राथमिक रंग नाही? लाल, पिवळा, निळा, हिरवा. उत्तर आहे हिरवा. कोळ्याला किती पाय असतात? सहा, आठ, चार, दहा. उत्तर आहे आठ. जगातील सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? गेंडा, जिराफ, हत्ती, ब्लू व्हेल. उत्तर आहे ब्लू व्हेल. आपल्या सौरमंडळातील कोणता वायू महाकाय ग्रह आहे? मंगळ, गुरु, शुक्र, बुध. उत्तर आहे गुरु. वनस्पती कोणत्या प्रक्रियेद्वारा हवेत पाण्याची वाफ सोडतात? बाष्पोत्सर्जन, बाष्पीभवन, पर्जन्यमान, संक्षेपण.
उत्तर आहे बाष्पोत्सर्जन. भौतिकशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? Tesla, Einstein, Newton, Galileo. उत्तर आहे न्यूटन. सूर्य कोणत्या प्रकारची ऊर्जा प्रदान करतो? रासायनिक, विद्युत, सौर, यांत्रिक. उत्तर आहे सौर ऊर्जा. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? मूत्रपिंड, हृदय, त्वचा, यकृत. उत्तर आहे त्वचा. अणूच्या केंद्राला काय म्हणतात? प्रोटॉन, केंद्रक, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन. उत्तर आहे केंद्रक. कोणत्या शक्तीमुळे ग्रह सूर्याभोवती फिरत राहतात? चुंबकत्व, घर्षण, गुरुत्वाकर्षण, हवेचा प्रतिकार. उत्तर आहे गुरुत्वाकर्षण. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.